नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अंजली. 60 वर्षांनंतर शारीरिक जवळीक संपते अशी समाजात मोठी गैरसमज होत आहे. पण वैद्यकीय दृष्टिकोनातून पाहिले तर वय वाढले तरी प्रेम, स्पर्श, भावना आणि जवळीक यांची गरज कमी होत नाही. उलट या वयात समजूतदारपणा, भावनिक बांधिलकी आणि परस्पर काळजी अधिक वाढलेली असते. त्यामुळे शारीरिक संबंधांचा अर्थ फक्त कृतीपुरता मर्यादित न राहता तो भावनिक समाधानाशी जोडलेला असतो. अनेक पुरुषांच्या मनात हा प्रश्न येतो की या वयात पत्नीच्या स्तनांना स्पर्श करणे, प्रेमाने जवळ घेणे किंवा तोंडाने स्पर्श करणे योग्य आहे का, चुकीचे आहे का, लाजिरवाणे आहे का? तर याचे उत्तर स्पष्ट आहे की जर दोघांनाही ते हवे असेल, दोघांची संमती असेल आणि आरोग्याची कोणतीही अडचण नसेल तर ते नैसर्गिक आहे. स्त्रीचे शरीर हे फक्त तरुणपणापुरते मर्यादित नसते. स्तन हे फक्त दूध देण्यासाठीच नसून ते स्त्रीच्या संवेदनशील भागांपैकी एक आहेत. वय वाढले तरी त्या भागांची संवेदना पूर्णपणे नष्ट होत नाही. काही स्त्रियांमध्ये संप्रेरक बदलांमुळे संवेदना कमी होऊ शकते, पण योग्य प्रेमळ स्पर्श, विश्वास आणि वेळ दिल्यास त्या भावना पुन्हा जागृत होऊ शकतात. 60नंतर अनेक स्त्रिया मानसिकदृष्ट्या अधिक मोकळ्या असतात. त्यांना फक्त समजून घेणारा, हळूवार व आदराने वागणारा जोडीदार हवा असतो. या वयात पुरुषांनी हे लक्षात घेतले पाहिजे की पत्नीचे शरीर बदललेले असते. त्यामुळे जबरदस्ती, घाई किंवा फक्त स्वतःच्या समाधानाचा विचार न करता तिच्या भावनांना प्राधान्य देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्तनांना स्पर्श करणे किंवा तोंडाने स्पर्श करणे हे केवळ शारीरिक उत्तेजनासाठी नसून ते प्रेम, आपुलकी आणि स्वीकार यांचे प्रतीकही असू शकते. अनेक स्त्रिया सांगतात की या वयात त्यांना प्रत्यक्ष कृतीपेक्षा जोडीदाराचा स्पर्श, आलिंगन, जवळ बसणे, डोक्यावरून हात फिरवणे अधिक महत्त्वाचे वाटते. त्यामुळे प्रश्न हा असा नसावा की तुम्ही स्तन चोखता का, तर प्रश्न असा असावा की तुम्ही पत्नीच्या गरजा, भावना आणि इच्छा समजून घेता का? जर पत्नीला त्यात आनंद वाटत असेल, तिला सुरक्षितता आणि प्रेम जाणवत असेल, तर वय हा अडथळा ठरत नाही. काही पुरुषांना भीती वाटते की असे केल्याने काही आजार होतील का किंवा ते अयोग्य आहे का? वैद्यकीयदृष्ट्या पाहिले तर स्वच्छता राखली, सौम्य पद्धत वापरली आणि वेदना होणार नाही याची काळजी घेतली तर त्यात धोका नसतो. उलट अशा प्रेमळ जवळीकीमुळे स्त्रीच्या मनात सकारात्मक भावना निर्माण होतात, तणाव कमी होतो आणि पतीपत्नीतील अंतर कमी होते. 60नंतर अनेक जोडप्यांमध्ये संवाद कमी होतो, पण अशा जवळीकीमुळे संवाद पुन्हा सुरू होऊ शकतो. पत्नीला असे वाटते की पती अजूनही मला हवी आहे, मला स्वीकारतो, मला सुंदर समजतो. हे भावनिक आरोग्यासाठी फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे समाज काय म्हणेल, लोक काय विचार करतील या विचारांपेक्षा दोघांचे परस्पर सुख आणि समाधान अधिक महत्त्वाचे आहे. मात्र हे सर्व करताना एकमेकांचा सन्मान, मर्यादा आणि आरोग्य यांचा विचार करणे आवश्यक आहे. कारण या वयात हृदयविकार, मधुमेह, रक्तदाब यांसारख्या समस्या असू शकतात. त्यामुळे कोणतीही कृती हळूवार, संयमित आणि प्रेमाने केली पाहिजे.
निष्कर्ष असा की 60नंतर पत्नीच्या स्तनांबाबत जवळीक ठेवणे चुकीचे नाही, ते नैसर्गिक आहे, पण ते फक्त संमती, प्रेम आणि समजुतीच्या आधारावर असले पाहिजे.
शारीरिक संबंध म्हणजे केवळ एका अवयवापुरते मर्यादित न राहता संपूर्ण शरीर आणि मन यांचा सहभाग असलेली प्रक्रिया आहे. स्त्रीच्या शरीरात काही संवेदनशील भाग असतात, त्यापैकी स्तन हे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. योग्य पद्धतीने, हळूवारपणे आणि पत्नीच्या संमतीने स्तनांना स्पर्श करणे किंवा तोंडाने स्पर्श करणे यामुळे स्त्रीच्या शरीरात आनंददायी प्रतिक्रिया निर्माण होतात. या स्पर्शामुळे मेंदूमध्ये सुखद भावना देणारे द्रव्य स्रवते, ज्यामुळे स्त्री अधिक शांत, सुरक्षित आणि भावनिकदृष्ट्या जोडलेली वाटते. अनेक स्त्रियांना प्रत्यक्ष संबंध सुरू होण्याआधी असा प्रेमळ स्पर्श अधिक महत्त्वाचा वाटतो, कारण त्यामुळे शरीर तयार होते आणि मनात भीती किंवा तणाव राहत नाही. स्तनांवरील सौम्य स्पर्शामुळे स्त्रीमध्ये रक्तप्रवाह वाढतो, त्यामुळे शरीराची तयारी चांगल्या प्रकारे होते. विशेषतः 60 नंतर जेव्हा नैसर्गिक ओलावा कमी होण्याची शक्यता असते, तेव्हा असा स्पर्श शरीराला नैसर्गिकरित्या प्रतिसाद देण्यास मदत करतो. याचा परिणाम असा होतो की वेदना कमी होतात आणि अस्वस्थता टाळता येते. स्तन चोखणे हे केवळ उत्तेजनासाठी नसून ते पतीपत्नींमधील भावनिक बंध मजबूत करण्याचे साधनही आहे. पत्नीला असे वाटते की पती तिच्या संपूर्ण शरीराचा आदर करतो, फक्त स्वतःच्या समाधानाचा विचार करत नाही. त्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढतो. वय वाढल्यानंतर अनेक स्त्रियांना शरीराबद्दल न्यूनगंड येतो. केस पांढरे झाले, शरीर सैल झाले, सौंदर्य कमी झाले असे विचार मनात येतात. पण पतीकडून मिळणारा प्रेमळ स्पर्श हा न्यूनगंड कमी करतो. स्तनांवर लक्ष दिल्याने स्त्रीला स्वतःचे अस्तित्व महत्त्वाचे वाटते. याचा थेट परिणाम तिच्या मनस्थितीवर होतो. मानसिक समाधान मिळाल्यामुळे ती अधिक खुली होते आणि परस्पर संवाद सुधारतो. आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे तणाव कमी होणे. या वयात आर्थिक चिंता, आरोग्य समस्या, मुलांचे प्रश्न यामुळे मनावर ताण असतो. पण अशा जवळीकीमुळे शरीरात शांतता देणारे द्रव्य स्रवते, ज्यामुळे झोप सुधारते आणि चिडचिड कमी होते. काही अभ्यासांनुसार अशा प्रेमळ स्पर्शामुळे रक्तदाब संतुलित राहण्यास मदत होऊ शकते. स्तन चोखताना पतीने नेहमी पत्नीच्या प्रतिक्रियांकडे लक्ष दिले पाहिजे. तिला वेदना होत आहेत का, अस्वस्थता आहे का, हे समजून घेणं गरजेचे आहे, कारण फायदा तेव्हाच होतो जेव्हा स्त्रीला आनंद वाटतो. जबरदस्ती किंवा वेगाने केलेला स्पर्श उलट त्रासदायक ठरू शकतो. त्यामुळे संयम, वेळ आणि संवाद हे तितकेच महत्त्वाचे घटक आहेत. शारीरिक संबंधांपूर्वी असा स्पर्श केल्याने प्रत्यक्ष संबंधाच्या वेळी घाई कमी होते, दोघेही अधिक उपस्थित राहतात आणि अनुभव अधिक समाधानकारक ठरतो. स्तनांवरील स्पर्शामुळे स्त्रीच्या शरीरातील नैसर्गिक प्रतिसाद वाढल्याने स्नेहन सुधारते, त्यामुळे घर्षण कमी होते आणि सुरक्षितता वाढते. विशेषतः रजोनिवृत्तीनंतर हा फायदा महत्त्वाचा ठरतो.
भावनिकदृष्ट्या पाहिले तर असा स्पर्श पतीपत्नीतील अंतर कमी करतो. अनेक वर्षांच्या संसारानंतर निर्माण झालेली सवय, कंटाळा किंवा दुरावा कमी होतो. पुन्हा एकमेकांबद्दल आकर्षण आणि आपुलकी वाढते. काही पुरुषांना वाटते की हे सर्व तरुणपणातच योग्य आहे, पण प्रत्यक्षात योग्य पद्धतीने केलेली जवळीक कोणत्याही वयात फायदेशीर ठरू शकते. फक्त शरीराच्या मर्यादा ओळखून, आरोग्याची काळजी घेऊन आणि एकमेकांचा सन्मान राखून हे केले पाहिजे. त्यामुळे शारीरिक संबंध करताना स्तन चोखण्याचा फायदा हा केवळ शारीरिक नसून मानसिक, भावनिक आणि नातेसंबंधांच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचा आहे. शारीरिक संबंध जास्त वेळ टिकणे म्हणजे केवळ पुरुषाची क्षमता नव्हे, तर स्त्री आणि पुरुष दोघांचीही मानसिक व शारीरिक तयारी असणे होय. अनेक पुरुष 60नंतर असा विचार करतात की आता वेळ कमी होईल, ताकद कमी होईल आणि समाधान मिळणार नाही. पण प्रत्यक्षात योग्य पद्धतीने जवळीक वाढवली तर संबंधांचा कालावधी नैसर्गिकरित्या वाढू शकतो. शारीरिक संबंध सुरू करण्याआधी प्रेमळ स्पर्श, आलिंगन, संवाद आणि स्त्रीच्या संवेदनशील भागांकडे लक्ष दिल्यास पुरुषावरचा ताण कमी होतो, घाई कमी होते आणि नियंत्रण सुधारते. स्तनांवर हळुवारपणे लक्ष दिल्यामुळे प्रत्यक्ष कृती उशिरा सुरू होते. यामुळे पुरुषाला स्वतःला सावरण्यास वेळ मिळतो आणि अतिउत्तेजन टाळता येते. याचा थेट परिणाम म्हणजे संबंध जास्त वेळ टिकतात. अनेक वेळा पुरुष लवकर उत्तेजित होतो, कारण त्याचे संपूर्ण लक्ष एका कृतीवर केंद्रित होते. पण जेव्हा लक्ष संपूर्ण शरीरावर, भावना आणि संवादावर केंद्रित होते, तेव्हा शरीर संतुलित प्रतिसाद देते. स्त्री जेव्हा पूर्णपणे मानसिकदृष्ट्या तयार होते, समाधानी वाटते, तेव्हा तीही घाई करत नाही. त्यामुळे दोघांनाही वेळ मिळतो. स्त्रीचा आनंद वाढल्याने पुरुषावरचा दबाव कमी होतो, कारण त्याला असे वाटत नाही की मला लगेच काहीतरी करावे लागेल. स्तनांवरील योग्य स्पर्शामुळे स्त्रीमध्ये नैसर्गिक प्रतिसाद वाढतो, शरीर ओलसर होते आणि वेदना कमी होतात. त्यामुळे मध्येच थांबावे लागणे, अस्वस्थता किंवा तक्रार यांची शक्यता कमी होते. यामुळे संबंध सलग आणि शांतपणे चालू राहतात. 60नंतर अनेक पुरुषांना मधुमेह, रक्तदाब किंवा औषधांचे दुष्परिणाम जाणवतात. यामुळे आत्मविश्वास कमी होतो. पण जेव्हा संबंध फक्त कामगिरीवर न ठेवता परस्पर आनंदावर ठेवले जातात, तेव्हा भीती कमी होते. भीती कमी झाली की शरीर अधिक चांगला प्रतिसाद देते. स्त्रीला जेव्हा असे वाटते की पती तिच्या आनंदाला महत्त्व देतो, तेव्हा ती अधिक सहकार्य करते, संवाद साधते आणि गरजेनुसार मार्गदर्शनही करते. यामुळे दोघांमध्ये समज वाढते. समज वाढली की चुका कमी होतात आणि वेळ आपोआप वाढतो. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे श्वासोच्छवास. हळुवार स्पर्श आणि संथ गती यामुळे श्वास नियंत्रित राहतो, हृदयावरचा ताण कमी होतो आणि शरीर थकवा न येता अधिक वेळ साथ देते. घाईघाईने केलेले संबंध लवकर संपतात, पण संथ, प्रेमाळ आणि संवादात्मक संबंध दीर्घकाळ टिकतात.
स्तन चोखणे किंवा स्पर्श करणे हे केवळ सुरुवातीपुरते मर्यादित न ठेवता मध्ये मध्ये केल्यास उत्तेजनाचे संतुलन राखले जाते. यामुळे अतिउत्तेजन टाळले जाते आणि नियंत्रण राहते. अनेक जोडप्यांमध्ये वय वाढल्यावर संवाद कमी होतो, पण अशा जवळिकीमुळे संवाद पुन्हा सुरू होतो. बोलणे, हसणे, एकमेकांच्या प्रतिक्रियांकडे लक्ष देणे यामुळे वेळेची जाणीव राहत नाही आणि अनुभव अधिक समाधानकारक होतो. शारीरिक संबंध जास्त वेळ टिकण्यासाठी शरीराइतकेच मन शांत असणे गरजेचे आहे. जेव्हा मन शांत असते, तणाव कमी असतो, तेव्हा शरीर आपोआप योग्य प्रतिसाद देते. म्हणूनच 60नंतरही योग्य समज, प्रेम, संयम आणि परस्पर सन्मान यावर आधारित जवळीक ठेवल्यास शारीरिक संबंध केवळ जास्त वेळ टिकत नाहीत, तर अधिक सुरक्षित, समाधानकारक आणि आनंददायीही ठरतात.
आज आपण एका अत्यंत संवेदनशील पण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मन खोलून चर्चा केली. कारण वय वाढले तरी पती-पत्नीमधील प्रेम, जवळीक आणि स्पर्श यांची गरज कमी होत नाही. समाजात अनेक गैरसमज आहेत, पण खरी खरी माहिती संयम, समज आणि परस्पर सन्मान यावर आधारित आहे. त्यामुळे 60 नंतरही शारीरिक जवळीक सुरक्षित, समाधानकारक आणि आनंददायी ठरू शकते. तुमच्या आयुष्यातील भावना, इच्छा आणि जोडीदाराशी संवाद यांना योग्य प्राधान्य दिल्यास नाते अधिक घट्ट होते. शरीर बदलते, पण प्रेम आणि भावना न संपता वाढतात. आज आपण पाहिले की स्तनांवरील स्पर्श, हळूवार जवळीक, प्रेमळ संवाद यामुळे शारीरिक संबंध जास्त वेळ टिकतात. मानसिक आणि भावनिक स्वास्थ्य सुधारते, नाते मजबूत होते आणि जीवनात आनंद वाढतो. त्यामुळे जे काही तुम्हाला आज शिकायला मिळाले ते फक्त स्वतःसाठी नाही, तर आपल्या जोडीदारासाठीही अमूल्य आहे. या माहितीचा उपयोग करून तुम्ही तुमच्या नात्याला नवे जीवन देऊ शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा. तुमचे अनुभव आणि विचार खाली कमेंटमध्ये शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या, आरोग्यदायी आणि नातेसंबंध मजबूत करणाऱ्या माहितीकरिता आमचा चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचेल. लक्षात ठेवा, वय हा अडथळा नाही. प्रेम, सन्मान, समज आणि संवाद हेच खरं औषध आहे. तुमच्या नात्याला जागृत ठेवा. आजच्या चर्चेतून मिळालेली माहिती प्रत्यक्ष आयुष्यात आणा. स्वतःची आणि आपल्या जोडीदाराची काळजी घ्या. आनंदी रहा, प्रेमाने रहा आणि जीवनात सुसंगती टिकवा. प्रेम आणि सन्मान जपा आणि तुमच्या संसारात उजाळा निर्माण करा. धन्यवाद.